आई कुठे काय करते मालिकेतील सध्याच्या ट्विस्टमुळे प्रेक्षक संतापले आहेत. मालिका लवकर बंद करावी अशीही मागणी प्रेक्षकांनी केली आहे. मात्र निर्मात्यांनी स्पष्टीकरण देत मालिका मुद्दामूनच अशा वळणाला आणल्याचं सांगितलंय. आशुतोषच्या मृत्यूनंतर आता अरुंधती पुन्हा अनिरुद्धच्या घरी आली आहे. दोघांमध्ये जवळीक वाढणार का असा प्लॉट सध्या दाखवण्यात येतोय. त्यातच होळीच्या सणाला त्यांच्यात असं काही घडतं की अरुंधती अनिरुद्धच्या थेट कानाखाली मारताना दिसते. याचा प्रोमो viral होतोय. आशुतोषच्या निधनानंतर कांचन आजी अरुंधतीला पुन्हा घरी घेऊन येते. कांचन आणि अनिरुद्धचा अरुंधतीशी जवळीक साधण्याचा आधीपासूनच डाव असतो. आशुतोषच्या मृत्यूने ते आता आणखी सोपं होतं. दरम्यान होळीच्या सणाला जेव्हा सगळेजण रंग खेळत असतात तेव्हा अरुंधती आशुतोषच्या आठवणीत हरवून जाते. तोच समोरून अनिरुद्ध येतो आणि अरुंधतीच्या गालाला रंग लावतो, हॅपी होली म्हणतो. यानंतर अरुंधती भानावर येते आणि अनिरुद्धच्या थेट कानाखालीच आवाज काढते. मला रंग लावायचा अधिकार केवळ आशुतोषला आहे आणि कायम त्यांनाच राहील असं म्हणते ती.